नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत अमरत्वाचे अंगरखे. जो जन्माला येतो तो जरा मरणाच्या वाटेने चालत जग सोडतो. प्रश्न फक्त वेळेचा आहे. काळ आपली वाट पाहतच असतो. मरण कोणाला टळत नाही, ते टाळण्याचा मोहही कोणाला आवरत नाही. जगण्याची ओढ व मृत्यूची भीती या दोहोंचा मुक्काम माणसाच्या मनात असतो. साधू संतांचे या संदर्भातील विचार मननीय आहेत. रामदास सांगतात, मरणाचे स्मरण असावे, मरावे परिकीर्ती रूपे उरावे. तुकाराम महाराज म्हणतात, आपुले मरण पाहिले म्या डोळा, बीज भाजूनी केली लाही, आम्हा जन्म मरण नाही. गूढ गुंजनात रमणारा सुफी संत मौलाना जलालुद्दीन रुमी म्हणतो, मी मरणाला का भ्यावे, मरणाने माझे काय नुकसान झाले? मरणामागून मरण मी पाहत राहिलो, या मरण मालिकेने मला अमरत्वाचे दरवाजे उघडून दिले. मी माझ्या खनिज रूपाचा अंत पाहिला आणि वनस्पती देह धारण केला. मी माझे वनस्पती रूप विसर्जित केले आणि प्राणीदेह धारण केला. माझे प्राणित्व सरले आणि मनुष्यत्व उदयास आले. उद्या मनुष्यत्वाचा अस्त होईल आणि मी देवदूतांच्या दुनियेत दाखल होईन. माझ्या त्या रूपाचाही मी त्याग करीन आणि अभावाच्या आकाशात असणारे प्रभूचे परंधाम पाहीन. मी पैगंबरवासी होईन, पूर्णत्वाचे कैलास पाहीन. प्राध्यापक निकोलसन यांच्या मिस्टिकस ऑफ इस्लाम या पुस्तकात या कवितेचा इंग्लिश अनुवाद आढळतो. तिच्या शेवटच्या ओळी आहेत त्या अशा, O let me not exist, for non existence proclaims in organ tone, to him we shall return. कविवर्य तांबे असेच काही लिहून गेले होते. मरणात खरोखर जग जगते, आधी मरण अमरपण ये मगते. टागोर म्हणत, बाळाला पाजताना आई बाजू बदलते, मृत्यूसमयी तेच घडते, तो शेवट नसतो, बदल असतो. साहित्य सम्राट केळकर यांनी उदंड गद्य ग्रंथसंपदा निर्माण केली, पण इहलोक सोडण्यापूर्वी आदल्या रात्री एक कविता लिहिली. तिच्या आरंभीचे शब्द होते, दिसो लागे मृत्यू. ग. दी. माडगुळकर यांचा हॅलो मिस्टर डेथ हा लेख मृत्यूच्या छायेत असतानाच लिहिला गेला. समर्थ रामदासांनी देहत्यागापूर्वी हवालदिल झालेल्या आपल्या शिष्यांना अभय दिले, माझी काया आणि वाणी गेली म्हणाल अंतःकरणी, परंतु मी आहे जगज्जीवनी निरंतर.
ज्ञानदेवांसारख्या काही साधू पुरुषांनी सहज समाधी प्रवेश केला. रामकृष्ण परमहंस स्वामी विवेकानंदांविषयी म्हणाले होते, नरेंद्राचे जीवनकार्य संपेल त्या दिवशी त्याला आपले मूळ रूप आठवेल व तो जग सोडून चालता होईल. शेवटी तसेच काही घडले. शिकागो परिषदेत स्वामीजी तळपले. 3 वर्षे पाश्चिमात्य जगतावर विचारांचा पाऊस पाडला. नंतर भारतभर फिरले. रामकृष्ण संघाची स्थापना केली. शेवटी अमरनाथाची यात्रा केली. त्या गुफेबाहेर आले तेव्हा म्हणाले, शिवाने माझे सर्वस्व व्यापले आहे. थोड्याच दिवसांनी त्यांचे परतीचे गाणे सुरू झाले. गुरुदेव मी येतो आहे, आई मी येतो आहे, अशा मनस्थितीत स्वामींनी वयाच्या 40व्या वर्षी जग सोडले. मृत्यूची ही मनोज्ञ व मनोरम रूपे म्हणजे अमरत्वाचे अंगरखे तर नव्हेत. धन्यवाद.